प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
आजच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक रुपनर सर, अकलोड सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत. मित्रांनो, शाळेचा विजय कशात असतो, तर तो असतो हे जे विद्यार्थी आहेत, ही जी लेकरं आहेत, या शाळेतून ते शिकून गेले आहेत. मग हे शिकलेली पावलं पुढं चालून पुन्हा पुन्हा या शाळेकडं येत असतील, परत फिरून येत असतील, तर तो शाळेचा विजय असतो. तसंच आज ही लेकरं गणपती गौरी या पूजनानिमित्त ज्या काही सुट्ट्या असतील यांना, त्या निमित्ताने ते आपल्या गावी आले आणि गावी आल्यानंतर आज त्यांचे पावलं आपसुकपणे आपल्या शाळेकडे वळली. आपल्या सर्वांना त्या भेटण्यासाठी आल्या आहेत. तुम्ही तर भेटू शकता गावामध्ये, आहे की नाही, तुमच्या आजूबाजूलाच हे राहतात, पण शाळेत एकदा पुन्हा जाऊन यावं, आपल्या गुरुजनांना भेटावं, यासाठी ते आले आहेत. यापेक्षा मोठा आनंद माझ्यासारख्या अकलोड सरांसारख्या गुरुजींना दुसरा आनंद नाही. आम्ही या सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या वर्गापासून ते सातवीपर्यंत आपण यांना इथं यांच्यासोबत शिक्षणातला पुढचा प्रवास केला आणि हा प्रवास आनंददायी कसा होईल यासाठी आपण प्रयत्न केले. आज ते आलेत, जसं आपण कार्यक्रम इतरांसाठी घेत होतो त्यांनाही आज त्यांच्या मनात आनंद होत असेल की याच ताई मागच्या वर्षी इतरांसाठी कार्यक्रम घेत होत्या, आज त्या पुढे मंचावर बसलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्या जणी अशाच कार्यक्रमासाठी आयोजनामध्ये असायच्या, पण आज या सगळ्या पुढे इथं बसलेल्या आहेत. काही दादा पण आहेत तुमचे. हे सर्व तुमच्यासाठी एक पुढचे आदर्श आहेत. मला आणखी आनंद होत आहे की कोमलला सांगितल्याप्रमाणे कोमल गंगाखेडला एका चांगल्या शाळेमध्ये गेली, तिचं ती ध्येय आणि स्वप्न घेऊन गेली आहे. निशा आहे, निशा पण जवळच्या शाळेमध्ये आपल्या शिकत आहे.
शाळा शिकत आहे हे महत्त्वाचं आहे. मध्ये थांबवलं नाही तिनं शिक्षण. मनीषा आहे, गेल्या वर्षीच्या त्या मुख्यमंत्री आहेत आणि त्या आज इथं उपस्थित आहेत. सपना आहे, त्यानंतर साधना आहे, अश्विनी आहे, मनोज आहे. हे सगळे पोरं आपण सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी त्यांनी शिकत आहे, ज्या शाळेमध्ये जात आहेत, त्या शाळेमध्ये ते चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेणारच आहेत ही आम्हाला खात्री आहे. कारण आपल्या शाळेतून गेलेला विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये आपल्या शाळेचं तर नाव कमवेल, त्यासुद्धा शाळेचं नाव कमवेल आणि आपल्या गावाचं सुद्धा नाव मोठं करेल, यात शंका नाही.